मस्त आणि झणझणीत असा आपला छोले मसाले ते बनवून तयार आहे. तर ही दहा मिनिटात आपण छोले मसाला बनवलेला आहे. त्याचबरोबर कांद्याचा आणि लसणाचा वापर न करता आपण ही ग्रेव्ही बनवलेली आहे आणि ही ग्रेव्ही जी आहे ती खूप दाटसर आहे, अजिबात छोले एकीकडे आणि आपला ग्रेव्ही एकीकडे असं अजिबात नाही. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया, परंतु त्याआधी शालनकुमारी या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून पुढील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्या फोनवरती नोटिफिकेशन येईल. तर छोले मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी काबुली चना घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथे पाणी ओतायचं आहे आणि रात्रभरासाठी आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर इथे आपला काबुली चना व्यवस्थित भिजलेला आहे. हे पाणी काढून टाकायचं आहे. एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्या काबुली चना आणि मग याला कुकरमध्ये ट्रान्सफर करा. एक ग्लास पाणी टाका आणि आपले खडे मसाले त्याच्यामध्ये टाका, चवीनुसार मीठ टाका आणि कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या येऊ द्या, म्हणजे आपले चणे व्यवस्थित शिजतील. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित रफली चॉप करून टाकायचा आहे. त्यानंतर मी कोथिंबीर आणि जिरं इथं घेतलेलं आहे एक छोटा चमचा. जर तुम्हाला याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं टाकायचं असेल तर टाकू शकता. उन्हाळा असल्यामुळे मी या दोन्ही गोष्टी इथं स्किप केलेल्या आहेत. तर इथे व्यवस्थित कढईमध्ये तेल गरम करा, त्याच्यामध्ये जे आपण तयार केलेलं वाटण होतं ते टाका, व्यवस्थित मिक्स करा आणि तेल सुटेपर्यंत याला परतून घ्या. तर आपल्या इथे वाटणाला तेल सुटल्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट, वन फोर्थ टीस्पून हळद आणि वन टीस्पून इथे मी छोले मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित याला मिक्स करा. तर इथे मसाला व्यवस्थित अर्ध्या मिनिटानंतर परतल्यानंतर इथे आपण बटाटा टाकणार आहोत. दोन बटाटे असेच मोठे मोठे तुकडे करून टाकायचे आहेत आणि एक बटाटा आहे त्याला अशा प्रकारे मॅश करायचा आहे आणि मगच त्याला आपण टाकणार आहोत. याने काय होईल, जी आपली ग्रेव्ही आहे ती जाडसर बनेल आणि ग्रेव्हीला सुद्धा एकसंधपणा येईल. त्याचबरोबर जे आपण शिजवलेले काबुली चना होता तो सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि मग आपण याच्यामध्ये दीड ग्लास गरम पाणी ओतणार आहोत. इथं गरम पाणीच वापरायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा, चवीनुसार मीठ टाका. तर तुम्हाला इथे छोले मसाला आंबट थोडासा हवा असेल तर इथे तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा टाकू शकता किंवा लिंबाचा रस असेल तर लिंबाचा रस टाकू शकता. याने सुद्धा आपली छोलेची भाजी खूप छान आणि टेस्टी बनते. आता आपण एक पाच मिनिट याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत लो फ्लेमवरती आणि इथे गॅस बंद केलेला आहे. इथे आपली छोलेची भाजी बनवून तयार आहे. अशाच मस्त मस्त आणि झणझणीत आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीसाठी शालनकुमारी या नवीन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.